किती वापरलं पाहिजे मॉइश्चरायझर मग या ड्राय स्किनसाठी?
मॉइश्चरायझर आपण वापरू शकतो. म्हणजे ते वापरायला हरकत नाहीये, कारण जर तेवढा ड्रायनेस आपल्याला येत असेल तर.
ओके. हं. हं.
पण मॉइश्चरायझरच्या पाठीमागचा सिद्धांत काय आहे? म्हणजे कशासाठी आपण वापरतो तो?
हं.
तर ते स्निग्ध आहे म्हणून ना. कोणतीही गोष्ट रुक्ष होऊ लागली की तुम्ही काय करता? त्याच्या अपोझिट स्निग्ध देता.
अपोझिट करतो.
आपल्याला नात्यांमध्ये पण रुक्षता नको असते.
बरोबर. नात्यातही स्निग्धता शब्द वापरतो आपण.
हां, त्याच्यात पण स्निग्धताच पाहिजे. तर नात्यांमध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या त्वचेमध्ये, दोन पेशींमध्ये सुद्धा त्यांना एकत्र आणायचं असेल, घट्ट दोन सांध्यांमध्ये पण बघा ना, ऑइलिंग लागतं, स्नेह लागतो.
हं, हं.
तेव्हा त्या दोन गोष्टी एकत्र येतात आणि म्हणून तिथं स्निग्धपणा गरजेचा आहे. हा जर स्निग्धपणा नसेल तर आपोआपच रुक्षपणा येतो.
हं. हं.
मॉइश्चरायझरमध्ये असं काय आहे? तर त्याच्यामध्ये स्निग्धपणा आहे सर. आणि स्निग्धपणा कशातून मिळणार आहे? तिलेषु तैलम, तेलाशिवाय स्निग्धपणा येत नाही. म्हणजे सगळ्याच पुन्हा रूट काय आलं? त्याच्यापेक्षा तेलच लावा ना डायरेक्टली. एवढं महागडं मॉइश्चरायझर आणायचं, त्या एवढीशा मॉइश्चरायझरमध्ये एवढी एवढीसा स्नेह मिळणार तुम्हाला.
हं.
एवढी मोठी पेट्रोलियम जेली आणल्यानंतर त्याच्यात थोडासा तो स्निग्धांश येणार आहे. त्याच्यापेक्षा आपल्याकडे लहानपणापासून आलेलं तूप आहे, तेल आहे, या गोष्टी आपण स्निग्ध म्हणून वापरल्या पाहिजेत.
हं.
त्या जर लावल्या तर कमी खर्चात पण होणार आहे, कमी मात्रेत पण होणार आहे आणि रिझल्ट पण बेस्ट मिळणार आहे.
ओके. हं. हं. हं.
पण आजकाल कसं झालंय सर, ते महाग असलं की भारी असतं, इम्पोर्टेड असलं की अजूनच भारी.
इम्पोर्टेड हां, हां, हां.
<laughs> कोरियन ग्लास आला की तो अजून भारी होतो ना सर.
जर्मन-बिर्मन. <laughs>
<laughs>